नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि त्यासाठी हे दोन डेक वापरणार आहोत आपण. एक ओशो टॅरेटचा डेक आहे आणि एक नॉर्मल टॅरो डेक आहे. आजच्या या रीडिंगद्वारे आपण पाहणार आहोत की तुमची पुढच्या चोवीस तासांसाठीची ऊर्जा कशी असेल. ह्यामध्ये तुमच्यासाठी एखादा संदेश असू शकतो किंवा संपूर्ण रीडिंग तुमच्यासाठी असू शकतं. पाहूया तुमच्यासाठी काय कार्ड्स आली आहेत, काय ऊर्जा आहे तुमची आणि येत्या चोवीस तासात तुमची ऊर्जा काय असेल. एस ऑफ कपचं कार्ड आलंय. तुम्ही नवनिर्मिती कराल, काहीतरी नवीन कल्पना तुम्हाला सुचेल आणि त्या कल्पनेचा उपयोग करून कलात्मक, रचनात्मक कार्य तुम्ही करू शकता किंवा तुम्ही लोकांना प्रेम देऊ शकता. तुमच्याकडे ज्या गोष्टी आहेत ह्या ह्या कपप्रमाणे तुमच्याकडे जे काही आहे ते भरभरून असल्यामुळे तुम्ही लोकांना देऊ शकता. तुमच्या ते तुमचं ज्ञान असेल किंवा तुमच्याकडे असणारं प्रेम असेल किंवा तुमची जी सकारात्मक ऊर्जा आहे ती तुम्ही लोकांना देऊ शकता. नवी नाती, नवं नातं सुरू होऊ शकतं. एखाद्याशी नवी मैत्री तुम्ही कराल किंवा तुम्हाला जी काही कल्पना सुचत आहे त्याद्वारे तुम्ही काहीतरी नवीन निर्माण कराल आणि त्याकरिता एक पाऊल तुम्ही उचलाल.
आणि ही संधी तुम्हाला ब्रह्मांड देत आहे. ती देण्याची क्षमता तुमच्यामध्ये सुद्धा आहे. जे ब्रह्मांड तुम्हाला देत आहे तेच तुम्ही इतरांना देत आहात आणि हे तुमचं देणं तुमच्यासाठी शुभदायी आहे. तुम्ही जितकं लोकांना द्याल, मग ते ज्ञान असेल, प्रेम असेल किंवा तुमची कला असेल, ती जर तुम्ही लोकांकरिता, लोकांच्या आनंदाकरिता सादर केलीत तर त्यातून तुम्हालाही आनंद मिळेल आणि लोकांनाही त्यातून आनंद मिळेल. इथे आत्मज्ञानाची सुद्धा ऊर्जा आहे. म्हणजे हे जे काही कार्य तुम्ही कराल त्यातून तुम्हाला स्वतःबद्दल एक नवीन ओळख निर्माण होईल तुमची. तुम्ही स्वतःला अजून चांगल्या प्रकारे समजून घ्याल. म्हणजे जे तुम्ही आहात पण ज्याबद्दल तुम्हाला माहीत नाहीये की ती क्षमता तुमच्याकडे आहे, त्या क्षमतेची जाणीव तुम्हाला होईल. किंग ऑफ वँडची ऊर्जा आहे. म्हणजे जे कार्य तुम्ही कराल, म्हणजे ही जी काही सुरुवात तुमची होत आहे त्यात तुम्ही ह्या पदावर नक्कीच पोचाल. तुमच्याकडे ती क्षमता असल्यामुळे तुम्ही तितक्याच उत्साहाने ते कार्य कराल आणि जी काही तुमची इच्छा आहे, एखादं ध्येय गाठायचं असेल तुम्हाला किंवा अशी एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात ये-, येईल की जी, जी तुम्हाला आदर्श वाटेल, किंवा असं सुद्धा होऊ शकतं की तुम्ही तुमच्या कार्यात इतकी प्रगती कराल की तुम्ही लोकांसाठी आदर्श ठराल. तुमच्यासारखी इच्छा, तुमच्यासारखी मोठी स्वप्न पाहायची एक, अ, असं एक प्रोत्साहन तुमच्याकडून लोकांना मिळेल. लोक तुमच्याप्रमाणे करायची इच्छा व्यक्त करतील. तुम्ही जे काही करत आहात, ज्या पद्धतीने करत आहात, त्या पद्धतीने आपणही करावं असं लोकांना वाटेल.
पुढचं कार्ड आलंय थ्री ऑफ कपचं आणि ह्याच्यातून तुम्हाला आणि सगळ्यांनाच आनंद मिळेल. तुम्ही जे काही कार्य नवीन सुरुवात करत आहात त्यात तुम्हाला मोठं पद तर प्राप्त होईलच, पण असंख्य लोकांबरोबर तुम्ही तो आनंद द्विगुणित कराल. आणि इथे फळं सुद्धा दिसत आहेत, म्हणजे जी काही तुम्ही ह्याच्यात मेहनत घ्याल त्यात तुम्हाला फळ नक्कीच मिळेल, तुमची प्रगती होईल, उन्नती होईल. सेवन ऑफ सॉर्डची ऊर्जा आहे, म्हणजे नकारात्मक ऊर्जा दूर होत आहे. ह्या वाईट विचारांपासून किंवा नकारात्मक लोकांपासून तुम्ही दूर व्हाल, तिथून तुम्ही पळ काढाल जे तुमच्या हिताचं नाहीये. किंवा असं सुद्धा असू शकतं की जर कोणी तुम्हाला धोका देत असेल तर ती व्यक्ती आता तुमच्या आयुष्यातून निघून जाईल. आता ही सगळी कार्ड्स अजून काय सांगत आहेत हे आपण पुढच्या कार्ड्सद्वारे पाहणार आहोत. हे कार्ड असं सुद्धा सांगतंय की जिथे कुठे नात्यात तुम्हाला दगा मिळाला किंवा नात्यात एखाद्या फसवणूक झाली तर तिथे काहीतरी चांगलं होईल, एखादी नवीन सुरुवात नात्याची होईल. म्हणजे जर तिथे आधी तुम्हाला दगा मिळालेला होता तर तेच नातं कदाचित सुधारेल किंवा ते न-, नवीन नाती तुमची जोडली जातील, असं सुद्धा होईल. हे कार्ड शेवटचं आलंय आणि आधीची सगळी कार्ड्स चांगली आहेत. याचा अर्थ ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या आयुष्यातून निघून जातेय आणि सर्व काही आता चांगलं होणार आहे.
एस ऑफ कपच्या खाली हे ट्रॅव्हलिंगचं कार्ड आहे. हे ट्रॅव्हलिंग तुमचं खरोखरच तुम्ही कुठेतरी कामासाठी बाहेर पडाल किंवा तुम्ही जे काही काम करत आहात त्याकरिता तुमच्या बुद्धीने तुम्ही यात्रा कराल, म्हणजे तुमचे विचार यात्रा करतील, त्या दृष्टीने पावलं उचलतील, त्या दृष्टीने पुढे जातील, त्या कल्पना तुम्हाला नवनवीन सुचत राहतील. जे काही तुम्ही नवीन निर्माण करणार आहात किंवा जे काही नवीन नातं तुमचं होणार आहे त्याबाबत तुम्ही त्या यात्रेवर निघणार आहात. मग ही यात्रा तुमची खरोखरच तुम्ही बाहेर प्रत्यक्ष जाल किंवा तुम्ही मनाने किंवा बौद्धिकरित्या तुम्ही अशी यात्रा कराल, त्याबाबत विचार कराल. आणि इथे ही सुरुवात दाखवली आहे आणि ह्याच्यात एक सूर्य आहे, म्हणजे तो सूर्य तुम्ही होऊ शकता. त्या कामात तुम्ही निपुण व्हाल आणि त्याकरिता जी काही तुम्हाला मेहनत घ्यावी लागणार आहे त्या दृष्टीने तुम्ही एक एक पाऊल उचलाल. या कार्डमध्ये स्वस्तिकचं चिन्ह आहे आणि एंजल सुद्धा आहे. आणि ह्या कार्डमध्ये इथे कमळ आहे, बरीच सारी कमळं आहेत आणि इथे सूर्य आहे आणि इथे आठचा आकडा आहे. आठचा आकडा हा अनंत शक्तीला दर दर्शवतो. म्हणजे इथे अनेक शुभ चिन्ह आहेत, शिवाय सूर्य सुद्धा आहे. तर एक चांगली सुरुवात आणि येत्या काही दिवसात तुम्ही छान प्रगती कराल. या कार्डच्या खाली कंट्रोलचं कार्ड आहे, म्हणजे याचा अर्थ तुमच्याकडे अधिकार येणार आहेत. एक अधिकारी व्यक्ती म्हणून तुम्ही काम कराल. तुमचं नियंत्रण असंख्य गोष्टींवर असणार आहे.
तुम्ही अनेकांना मार्गदर्शन करू शकाल. असं एखादं पद तुम्हाला प्राप्त होईल ज्या ज्याच्यात तुम्हाला तुमच्याकडे शक्ती असेल त्या पदाची, त्याद्वारे तुम्ही अनेकांना नियंत्रित करू शकता. नियंत्रित याचा अर्थ अनेकांना तुमचे विचार पटतील, तुमच्या म्हणण्याप्रमाणे अनेक जण वागतील. हे कार्ड खाली पडलं होतं. नथिंगनेसचं कार्ड आलंय थ्री ऑफ कपच्या कार्डच्या खाली. म्हणजे आनंद, जे काही तुम्ही कार्य कराल, जी काही नाती नवीन जोडाल त्यात तुम्हाला आनंद तर मिळेल. तुम्ही ते क्षण साजरे कराल. आणि हे कार्ड सांगतंय की तुम्ही नवीन काहीतरी स्वतःचं सुरू कराल. जे काही जुनं होतं, जो काही अंधार होता मनात किंवा भीती होती ती दूर होईल आणि तुम्ही आनंदाने तुमचं जे काही काम आहे किंवा जी काही नाती आहेत ती जे काही कराल त्यात तुम्ही आनंदाने कराल. ह्या कार्डच्या खाली द मास्टरचं कार्ड आलंय. हे कार्ड सांगतंय की कोणीतरी तुम्हाला भावनिक दगा दिलेला आहे किंवा तुमचे विचार तुम्हाला भावनेशी म्हणजे भावनेसंबंधित तुमचे इतके नकारात्मक विचार होत होते की तुम्ही स्वतःच्याच या नकारात्मक विचारांनी भावनांमध्ये वाहत जात होतात. भावनांवर तुमचं नियंत्रण नव्हतं आणि त्यामुळे तुमची प्रगती थांबली होती. तर आता तुम्ही ह्या भावनांवर कसं नियंत्रण करायचं, कसे हे नकारात्मक विचार आपल्याला त्रास देतात आणि ह्या सगळ्याच गोष्टींची एक एक उत्तम अभ्यास तुमचा झालेला आहे. त्यामुळे तुम्ही मास्टरच्या एक गुरुच्या भूमिकेत येत आहात.
तुम्ही स्वतःच स्वतःचे गुरु बनत आहात. तुम्हाला जे कटू अनुभव आले त्या अनुभवानी तुम्हाला संपन्न केलं आहे, समृद्ध केलं केलं आहे आणि हे तुमचं ज्ञान तुम्हाला स्वतःसाठी आणि इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा कामी येणार आहे. आता पाहूया तुम्हाला काय मार्गदर्शन आहे. तुम्ही जिथे कुठे धीर धरलेला आहे, जिथे कुठे तुम्ही एखादी गोष्ट करत आहात आणि त्यासाठी वाट पाहत आहात की आता हे कधी होणार आहे, ह्याचं फळ मला कधी मिळणार आहे, ह्याचा रिझल्ट मला कधी दिसणार आहे, जिथे तुम्ही खूप वाट पाहत होतात त्या तुमच्या स्थितीत तुम्हाला असं मार्गदर्शन आहे की तुम्ही तुमचं आयुष्य मजेत घालवा, येणारा प्रत्येक क्षण आनंदाने जगा आणि जे काही काम करत आहात त्यात शांतपणे स्वतःला वेळ देऊन मेहनत घ्या. मेहनत घ्यायची आहेच, पण तुमच्या स्वतःसाठी वेळ देणं हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुमचं जे काही आयुष्य आहे त्याचा आनंद घेणं महत्त्वाचं आहे. फ्रेंडलीनेसचं हे कार्ड आहे. ह्या कार्डा कार्डमध्ये सॉरी ह्या कार्डमध्ये दोन झाडं आहेत आणि ती एकरूप झाली आहेत. अशी आपली प्रत्येकाची आपल्या प्र जशी नाण्याला जशा दोन बाजू असतात त्या प्रमाणे प्रत्येक व्यक्तीला दोन बाजू असतात. तर ह्या आपल्या दुर्गुण आणि चांगल्या गुणांची जी आपली बाजू आहे त्या दोघांना एकत्रित घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे.
आपण कधीतरी खूप रागीट स्वभावाचे सुद्धा असतो आणि कधीतरी आपण खूप प्रेमळ स्वभावाचे सुद्धा असतो. म्हणजे ही दोन्ही रूपं आपलीच आहेत. तर ही दोन्ही रूपं आपली आहेत तर त्यांना दोघांनाही स्वीकारून आपल्याला पुढे जायचं आहे असं ब्रह्मांड आपल्याला सांगत आहे. आपण असं सुद्धा इथे म्हणू शकतो की इथे लाल रंग आहे आणि इथे पिवळा रंग आहे. लाल रंग म्हणजे कुठेतरी चिंता, भय, भीती ही कुठेतरी मनात आहे आणि हा पिवळा रंग सांगतोय की तुम्ही तुमच्याकडे ती कार्य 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 करण्याची क्षमता आहे, तो जोश, तो उत्साह तुमच्याकडे आहे. तर या ब्रह्मांड इथे सांगत आहे की ह्या भीतीवर मात करून, त्या भीतीशीच मैत्री करून तुम्हाला तुमचं कार्य साधायचं आहे. म्हणजे ती चिंता चिंता राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या कार्याने ह्या ह्या भयाला विसरून जाल. असं काही भय होतं, अशी काही चिंता होती, ह्याचाच तुम्हाला विसर पडेल इतकं तुम्ही तुमच्या कार्यात गुंग व्हाल. आणि हे असं जर तुम्ही केलं तर तुमची प्रगती होऊ शकते आणि एक संतुलन तुमच्यात येईल. इनर व्हॉइस हे कार्ड सांगतंय की तुमचं अंतर्मन तुम्हाला उत्तम मार्गदर्शन करत आहे आणि त्याचं तुम्ही ऐकणं, त्याच्यासाठी वेळ देणं, त्याच्यासाठी ध्यान करणं ह्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. असं केल्याने तुमच्या ज्या काही भावना आहेत त्यांच्या त्याच्यावर एक नियंत्रण येईल, त्या संतुलित राहतील. कारण आपल्या या भावनाच आपल्याला म्हणजे कुठेतरी भरकटवत नेत असतात. म्हणजे आपण करायचं आपल्याला एक असतं आणि अतिविचारांनी, अतिभावनांमध्ये वाहून जाऊन आपण वेगळेच काहीतरी वागत असतो. पुढचं कार्ड आहे प्लेफुलनेसचं. हे कार्ड सांगतंय की एखादा विदूषक जसा सगळ्यांना हसवण्यासाठी, सगळ्यांना आनंद देण्यासाठी स्वतःला असं बावळट किंवा असं स्वतःला तो असं काही रंगवतो की जिथे लोक त्याच्यावर हसतात, पण त्यामागचा त्याचा हेतू केवढा श्रेष्ठ असतो की लोकांना आनंद देणं. लोक त्यावर हसतात कारण तो काहीतरी टिवल्या बावल्या करत असतो याकरिता, पण तो त्याच्याकडे कि किती समजूतदारपणा आहे ह्याची कोणाला जाणीव नसते. आणि तो बिनधास्त हे असं आपलं वागणं स्वीकारतो. हा जो त्याने वेश केलेला आहे तो मुद्दामून तो करतो. असंच तुम्हाला तुमच्याकडे जरी वि दुःख असलं तर तरीसुद्धा ते तुमचं दुःख विसरून ह्या विदूषकाप्रमाणे तुम्हाला लोकांसाठी बदलावं लागेल. ते दुःख विसरून लोकांसाठी सुंदर दिसावं लागेल किंवा लोकांसाठी चांगले कपडे घालणं किंवा जे काही कराल ज्यात लोकांना आनंद मिळेल त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. इथे हे सुद्धा ऊर्जा आहे की तुम्ही जे काही कराल त्यात बिनधास्त तुम्ही करा. मग कोण काय हसतंय का कोण काय बोलतंय याबाबत जो तुम्ही अतिविचार करता तो तो इथे तुम्हाला करायचा नाहीये. ह्या ह्या व्यक्तीप्रमाणेच तुम्हाला बिनधास्त वावरायचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं कार्य उत्तम कराल आणि ह्यातून तुमच्याबरोबर असंख्य लोकांना आनंद मिळेल, असंख्य लोकांना काही ना काही मार्गदर्शन मिळेल. आणि तुमच्या मनातली जी काही भीती आहे ती दूर होईल आणि आपोआपच भीती जेव्हा दूर होईल तेव्हा तुम्ही आपोआपच आनंदी राहाल. आणि जे काही कार्य तुम्ही करत आहात त्यात बिनधास्त वावरल्यामुळे तुमचा आत्मविश्वास अजून वाढेल. हे होतं आजचं रीडिंग. तुम्हाला ह्यातून मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.